ओळखले का मला? मी आहे जावई. मी आतापर्यंत किती पोरी पाहिलेल्या आहेत तुम्हाला माहित आहे का? मी आतापर्यंत पूर्ण बारा डझन पोरी पाहिल्या. किती? बारा डझन. तर आता लास्ट राहिली मामाची पोरगी. तर चला आता मामा इकडे जायला तर निघूया, पण त्याआधी तुम्ही त्यांना सांगू नका मी किती बारा तेरा डझन पोरी पाहिल्या. तर अरे चला मामाकडे जाऊया. मामा, ओ मामा, मामा अशी येत नाही तर ते आम्हाला जरा वेगळ्याच पद्धतीने बोलत. अहो मामा बाहेर या ना, अहो मामा बाहेर या ना.
अहो कोण हो तुम्ही?
अहो मी पोरगा आहे जावई तुमचा.
बर, तुमच्या गावाचे नाव सांगा बरं.
आमच्या गावाचे नाव तर लय मोठे मासापूर आहे.
बर, तुम्ही माळसापूरला काय करतात काम?
शेतीचं माग पुढे बघतोच आम्ही.
बर, शेती किती एकर तुम्हाला?
शेती आम्हाला दीडशे एकर आहे.
बर बर, थांबा हा, बोलितो. भागू, अरे भागू.
काय हगू हगू?
नाही हो जावई बापू, भागू भागू.
पैसे काय असं?
अहो पैसा देणं घेणं पटत नाही मनाला,
अरे पैसा घेणं नाही नाही मनाला, हुंडा नको मामा फक्त पोरगी द्या मला. आणि हुंडा नको मामा फक्त पोरगी.
अहो कोण हो तुम्ही?
अरे हे आपले जावई बॉय.
असं का? बरोबर. होय मामी, मी तुमचा जावई आहे.
अहो जावई बापू, हे आमचा माल आहे, इकडं वा.
बरोबर आहे, तुमचं आहे का? बरोबर आहे. त्या माय मामी तेवढ्याच सुंदर आहे तर मुलगी किती सुंदर असेल.
हो, माझी मुलगी खूप सुंदर आहे. थांबा हा, बोलितो. सखू, अरे सखू.
त्याला पुढचं बोलत दे ना आद्याने. चल ले करा ना. बाबाचे काय काय असं लय मोठं नाटक. पैसा दे ना पहिना पतक नाही मनाला, हुंडा नको मामा फक्त पोरगी.
ह्याच्याने मधातच येतात. पुन्हा आज वकील राहिलाय, त्यांचा डिवोर्स राहिलाय.
पोरगी तुमची रूपान देखणी, पोरगी तुमची रूपान देखणी, हिऱ्याची हिरकणी, जणू चंद्राची चांदणी.
त्या भात आहे.
वाटत असेल शोभावी राजाची राणी, वाटत असेल शोभावी राजाची राणी, तरी एकच गोष्ट मामा तुम्ही ठेवावी ध्यानी. अहो पंधरा तोळ सोन्याचे दागिने द्या तिला, पंधरा तोळ सोन्याचे दागिने द्या तिला, आणि हुंडा नको मामा फक्त पोरगी द्या मला, आणि हुंडा नको मामा फक्त पोरगी.
चल पुढे चल जरा, पूर्ण निघते.
थांबा जावई बापू, आमच्या मुलीला विचारू द्या.
मी एकविसाव्या शतकातली मुलगी, मला भांडे जमणार नाही, धुणे जमणार नाही, स्वयंपाक जमणार नाही. लग्न कोर्टातच होईल, हुंडा एक कोरडी बी नाही.
हा, बरं बरं, सगळं करतो, स्वयंपाक पाणी सगळं येतंय आपल्याला. मामा आधी पोरगी तर द्या, कवा लग्न लावता?
थांबा, ब्राह्मण बुवाला आजच मुहूर्त मुहूर्त बघायला सांगतो. हा
बरं मग येऊ का मग दोन दिवसात?
हा या या या.
हा मामा, मग विचारलं का नाही पंडितला कवा लग्न ठरेल म्हणून?
हा विचारलं ना, पंडितजी म्हणाले बारा ऑगस्ट फिक्स.
रुद्राला काय पंडित गेला काय?
ओके ओके, बारा ऑगस्ट. मग आजचे दिवस मुक्कामालाच राहतो.
हा राहा ना, आम्हालाच खायचं कमी आहे, तुम्हाला कुठं देऊ?
बायो तिथंच का घरी जायचं ना?
काय म्हणले तुम्ही?
काय नाही काय नाही, राहा राहा. सखू हे बाबू आदरून टाका दोघींना.
पसरत येतात.
झोपा जरा.
सोन्याला उठताच ना.
कुठलो ना मामा, चहा पाणी काहीतरी करा.
मायका तुझ्या अडकून घेतलंय का
बरं बरं. सखू चहा पाणी कर बरं आम्हाला.
बरं बरं,
तुम्हाला कॉफी लागते का चहा लागते सांगा बरं.
आम्हाला मिल्क दूध लागतंय.
बयो?
बर, आमच्या तिथं वांद आहे, तुम्हाला कुठं मिळेल का दूध देऊ?
तुम्ही गरीब आहेत काय?
हाव ना.
बरं बरं, जाऊ दे. आज बारा ऑगस्ट आहे ना, तर आज लग्न लावून देऊ.
हाव पंडित बुवा या बरं.
आणि आमचे दोन मित्र या बरं.
चला मामा.
नवरीचे मामा नवरीला घेऊन यावं. नवरदेवाचे मामा, नवरदेवाच्या मामांनी नवरदेवाला घेऊन यावे.
काल लय छान केलं तर मुख्यमंत्र्याचं बहिणी सण आसन तसन काय म्हणलं ते पण आहे. ते होतं सर म्हणले नाव घेऊ नका परस्पर, असं घेत नसत.
नवरदेव नवरदेव ए नवरदेव
दस अशी तर मग असतं का म्हणे त्यात. अरे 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 अरे
नवरदेव कुठे आहे? नवरी कुठे आहे? नवरदेवाचे मामा नवर पाठ धरा चला. अरे
झालं आता हे झालं की नाटक हान जरासं हान जरासं.
नवरदेव हे का? हार हार हातात घ्या, ते हार हातात घ्या, नंतर घाला, आधीच घालू नका आणि वर वाकून बघू नका आताच.
चपलात दिलता मग काल त्याच्या हातात नारळ म्हणून.
करायचं का सुरुवात?
मादळ
आले का सर्व अक्षरा?
हो.
नवरीचे मामा नवरदेवचे मामा आले का सगळेजण?
हो.
अक्षरा मिळाले का?
नाही.
हे हुंडाबंदीवरचं नाटक आहे, कोणी हुंडा घ्यायचा नाही आणि हुंडा द्यायचा नाही.
द्याचा बी नाही.
राजा भीमक रुक्मिणी सनयनी देखो ने चिंता करी ही कन्या सगुणानुरूपवरा कोणासी म्या देई गे.
दगड फेका खालून चपला दगड.
आता एक विचार श्रीकृष्ण नवरा त्यासी समर्पुवने शुभमंगल सावधान.
आदर्श पाला.
वाजंत्री वाजती बँड वाजवा, टाळ्या वाजवा. अरे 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 हा.
पोरगी द्या मला.
त्या भावाचा हार बघ.
पोरगी तुमची नाजूक सुकुमार, पोरगी तुमची नाजूक सुकुमार, चालत जाता येता तिचे हाल होणार.
माझ्या मामालाच पाठवते आता दम भेट.
सायकलवर बसवणं तिला नाही शोभणार, सायकलवर बसवणं तिला नाही शोभणार. आणि चार चौघात मामा तुमचीच आबरू जाणार. फक्त एक हिरो होंडा द्यावी बसायला, आणि फक्त एक हिरो होंडा द्यावी बसायला. आणि हुंडा नको मामा फक्त पोरगी द्या मला. आणि हुंडा.
काय राव, या पोरी संग लग्न केलं, सगळं जिंदगीचं हे झालं. तुम्ही करू नका आमच्या सारखं लय ताण द्यायला येईन नाही तर काय.
जावाई बापू, हे काय बघतो तुम्ही? भांडे घासतात, धुणे करतात.
अहो अहो काय करा पण तुमच्या पोरीनं करात लावलं तसं बघा कशी खुर्ची बसली.
आहे मै पोरगी किती देखणी आहे आणि तुम्ही तिला भांडे गिंडे घासायला. माझी पोरगी काय म्हणली होती? एकवीसशे शतकातली मुलगी ती.
सर द्या खुर्ची घेऊन.
धुणं बी जमणार नाही, स्वयंपाक तर अजिबात जमणार नाही.
असं होय, बरोबर. तुम्ही केले का नाही जुने भांडे कवा तरी?
करावं लागलं थोडं थोडं, दुसऱ्या देखील सांगू वाटे ना.
सांगायचं लाजायचं काय मग? आमचं तर बघा ना, हे बघा किती माणसं जमले तिथं. हा मला काय मला मला असं व्हायला, तुम्ही काय चाललंय?
काय करावं करावं लागतं, बायको अशी असती.
तुमचं किती शतकात लग्न झालंय?
आमच्या झालं दहाव्या शतकात झालं.
जाऊया.
ओ मामा फक्त पोरगी द्या मला.
आता जज साहेब यायचे राहिले तर तलाक द्यायचा राहिला त्यांचा.
पोरीची चिंता तुम्ही करू नका बर, पोरीची चिंता तुम्ही करू नका बर. तुमच्या पोरीला मी लय सुखात ठेवणार. फक्त एकाच गोष्टीचा माझ्या जीवाला घोर, फक्त एकाच गोष्टीचा माझ्या जीवाला घोर. काय करता मामा माझ पावसाळ्यात गळतय बघा बघा घर. अन म्हणून एक बंगला बांधून या द्या तिला, अन म्हणून एक बंगला बांधून या द्या तिला. अन हुंडा नको मामा फक्त पोरगी द्या मला, अन हुंडा नको मामा फक्त पोरगी द्या मला.
बरं आदलचं दमदार देईन का मामा येऊ दे लग्नाला.
अहो तुमच्या पोरीनं मला धुणे करायला लावले, भांडे करायला लावले, कुडलं नाही आहे मामा.
आमची पोरगी काय म्हणली होती तुम्ही ऐकलं नव्हतं?
सगळं ऐकलं होतं पण असं कुठं असतंय का?
असंच असतंय आमच्या गावात तर.
बघा मित्र मैत्रिणींनो, हे काय आम्हाला लग्न केलं तुम्ही तरी असं करू नका. काय सांगायचं आमची भजी ते.
माझी गुणाचं लेकरू बघ, एकवीस किती वजन नाही विचारायचं.
अरे तो एकवीस पंचवीसच्या खाली होत, माझ्या आली पन्नास साठ किलोची झाली म्हैस.
म्हैस म्हणतो माया, माया पोरीला म्हैस म्हणतो होय तू? तू कोण झालाय?
मग तुमची पोरगी म्हैस झाली का नाही? डबल वजन केलं म्या तिचं.
बर बर, काय खाऊ घालता माया पोरीला?
काजू बदामाचं सगळ्या भरण्या भरलेलं इथं.
बर, तुम्हालाच खायला आहे का माहित नाही मला.
अहो बघा घरात. हा
तुम्ही काही करा, तुम्ही उपाशी एक दिवस राहा, पण माया पोरीला खाऊ घाला.
बरं बरं घालतो ना. काय तुमची पोरगी लई खाती हा?
तुमचं लय झालं आता.
काय झालेलं आहे?
माया पोरीला हाणतात तुम्ही.
मग तुमची पोरगी म्हैस झाली ना.
हा थांबा, आता तुमच्यावर केसच करतो. पोलीस, अरे पोलीस या बरं. थांबा, तुम पोरीला विचारा. पोरी सांग, बाप्पा केस करायची का तुझ्या नवऱ्या?
नवऱ्या.
पोरगी मै मयाच गुणाची.
वा रे वा म्हैशे, तुला एवढा दिवस का ना मग काय खाऊ घातले तो हे उपकार फेडे का मै?
मग बाप तैसी बेटी,
बाप जैसी बेटी ये.
पोलिसांना याला अटक करा बरं. चल अंडा बाहेर.
पोलीस रिश्वत.
रिश्वत दिली भिकाऱ्यांनी. पोलीस पोलीस पाटील की बसला काय
पोलीस इन्स्पेक्टर
काय यायच्यावर केस.
मायला लयच निघली हे.
बघा मित्र मैत्रिणी, असे पोलीस रिश्वत खाते तर.
आता गळा दाब. चला मग आता झोपूया.
नोड दाबीत गोता सोन्याचं. ते बघा सोन्या कुठं जापत आहे, माईक पडत आहे.
गळा दाबायचा, गळा दाबायचा.
अय जावया, तुला याच्यासाठी मी पोरगी दिली का रे?
नाही मग
थांब आता, ते पोलीस बिलीस स्वतः
पोलीस केस कोणावर आहे?
तुमच्या जर तुमचे पैसे वापर.
रिश्वतखोर.
पोलीस आमच्या ओळखीचे आहेत. काय तरी शेतखोर.
मामा तुम्ही लय चांगला डाव खेळला.
सोन्या कसा नाचत आहे बघा.
एवढी माणुसकी आम्ही सोडलेली नाही, एवढी माणुसकी आम्ही सोडलेली नाही. तुमचा हुंडा मामा आमच्या जन्माला जाणार नाही. पोरापोरींचा इथं बाजार नाही, पोरापोरींचा इथं बाजार नाही. संदीप दादा तू हे ध्यानात घेई. आता कलर टीव्हीची मी इच्छा सांगू कुणाला, आता कलर टीव्हीची मी इच्छा सांगू कुणाला.
बाई मी नाचणारच होते ग.
आणि हुंडा नको मामा फक्त पोरगी द्या मला, आणि हुंडा नको.
मामा फक्त पोरगी द्या मला.
नाही, जरासं कर, थांब ना, बघू दे ना. झालं नाही झालं.
नाही, नाटिका संपली ती. या नाटिक्यामधून तुम्हाला समजते, हुंडा घेऊ नका, हुंडा देऊ नका. धन्यवाद.